नमस्कार. बारामतीच्या नगर परिषदेच्या निवडणुका या दोन हजार पंचवीसच्या आज रणधुमाळी सुरू आहे. उद्या वीस तारखेला मतदान होणार आहे. खरं तर आज आपण बघाल, बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टीचं पॅनल ताकदीनं उतरलेलं आहे. भारतीय जनता पार्टीने यावेळी कमळावर आपले उमेदवार उभे करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या अनुषंगानं प्रभाग क्रमांक तीन ब च्या उमेदवार आपल्या डॉक्टर कोठारी उज्ज्वला शेखर आज उज्ज्वलाताई आपल्या सोबत आहेत. डॉक्टर कोठारी मॅडम यांचं कार्य जर सांगायचं झालं तर गेली चाळीस वर्ष समाजसेवेसाठी वैद्यकीय क्षेत्रामध्ये तन मन धनाने अर्पण करून काम करतायत. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात काम केलं. मग इथे अनाथ मुलांचा प्रश्न असेल, इथे खरं तर मतिमंद मुलांचा प्रश्न असेल, त्यांच्यासाठी सेवा पुरवतात. इथे अपंग मुलांना त्यांच्या अडचणीतून बाहेर काढतायत. अहो, हा सर्व परिसर आहे. आपण बघाल इथे विद्यार्थ्यांचं प्रमाण फार मोठं आहे. पोलीस भरतीसाठी येणाऱ्या विद्यार्थिनी बाहेरगावच्या आहेत, त्या मतदार कदाचित नाहीत सुद्धा, परंतु त्यांचं दर तीन महिन्याला आरोग्याची तपासणी करणाऱ्या भारतातल्या, महाराष्ट्रातल्या एकमेव महिला डॉक्टर आहेत की विद्यार्थ्यांचं काही आपला संबंध नसताना त्यांच्यासाठी दर तीन महिन्याला आरोग्य शिबिर राबवतात. मग मतदारांची काळजी किती घेतील हे आपल्याला लक्षात येईल. आणि म्हणून मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे. खरं तर उज्ज्वलाताई कोठारींनी आपला स्वतःचा एक जाहीरनामा तयार केलेला आहे. हा जाहीरनामा असा आहे की आपण बघाल, महिला सोसायटी तांबे नगर असेल, हा सूर्यनगरीचा परिसर असेल, त्या परिसरात मी प्रवास करून मतदारसंघात पूर्ण प्रवास केला त्यांचा आणि आम्ही त्यांच्याशी संवाद करतोय. अतिशय चांगलं वातावरण आहे. बारामतीमधला एक शिक्षित प्रदेश भाग हा हा आपला सूर्यनगरीचा परिसर आहे, विद्यानगरीचा परिसर आहे. या भागातलं सूर्यनगरी आणि तांबेनगरचं मतदान मतदारांना माझी नम्र विनंती आहे, आपण असं एक सुजाण, उच्च शिक्षित आणि लोकसेवेसाठी अर्पित कुटुंब आज काम करत आहे. त्यांचे चिरंजीव साहिल पाल वकील आहेत, युवक नेतृत्व आहे. हा तरुण छोट्या छोट्या सामान्य कुटुंबातल्या व्यक्तीपासून ते अतिशय व्यस्त असणाऱ्या व्यापारी वर्गापर्यंत प्रत्येकाच्या संवादात आहेत. असं कुटुंब आज आपल्यासोबत लोकसेवेसाठी उतरलेलं आहे. खरं तर उज्ज्वलाताई या कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. तेच ते कमळ होय जे देशामध्ये माननीय मोदीजींनी आपल्याला दिलेलं आहे. देशाचा कारभार अकरा वर्ष उत्तम पद्धतीने चाललाय. राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून विकासाची गंगा आज महाराष्ट्रभर फिरते आहे. परंतु देशाचा आणि राज्याचा हा विकास जर बारामतीच्या प्रभाग तीन मध्ये विशेषतः सूर्यनगरी, विशेषतः तांबेनगर आणि हा सर्व विद्या हा सर्व परिसर आपल्याला जर सुजलाम सुफलाम करायचा असेल, इथे प्रश्न सोडवायचे असेल आणि विकासाची गंगा इथपर्यंत पोहोचवायची असेल तर या भागात मतदार बंधू भगिनींनो आपल्याला कमळ फुलवावं लागेल. आणि म्हणून मी खरं तर उज्ज्वलाताई कोठारींना, डॉक्टर उज्ज्वलाताई कोठारींना आपण मतदान करावं असं मी विनंती करताना मला अतिशय अभिमान वाटतो की असा सुसंस्कृत उमेदवार बारामतीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला मिळालेला आहे.
एकदा संधी देऊनच बघा. या भागामधल्या भाजी मंडईचा प्रश्न असेल, या भागामध्ये बाहेर येणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, अभ्यासिकांचा प्रश्न असेल, इथल्या आरोग्याचा प्रश्न असेल, इथले रस्ते एकीकडे एकदम सुंदर रस्ते केले जातात आणि अंतर्गत रस्त्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं. आपण पाहाल, महिला सोसायटीमध्ये प्रवेश करताना तिथे खड्डेच्या खड्डे पडलेले, गेले सहा महिने आठ महिन्यापासून रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही. म्हणजे हे का असं केलं जातं? राजकारण बाजूला ठेवून समाजप्रेमी आणि समाजासाठी काम करणारं नेतृत्व म्हणून आपण उज्ज्वलाताई कोठारी यांच्याकडे पाहतो. मी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की उज्ज्वलाताई यांचं चिन्ह आहे कमळ. आपण पाहाल की त्यांचं दुसऱ्या क्रमांकावर नाव आहे कोठारी उज्ज्वला शेखर, चिन्ह कमळ. कमळासमोरचं बटन आपल्याला दाबायचंय. मी NAVANATH PADALKAR, Bharatiya Janata पार्टीचा प्रदेशाचा सचिव आणि विशेषतः या भागामध्ये माझा स्वतःचा एक चांगला संपर्क आहे. मी माझ्या संपर्कातील सर्व मित्र मित्र बंधू भगिनी, समाज बांधव, कार्यकर्ते, नेते मंडळी या सर्वांना विनंती करतो, जात पात पक्ष पंथ ह्याच्या पलीकडे जाऊन विकासासाठी जर आपल्याला मत द्यायचं असेल तर ते कमळावरच द्यावं लागेल आणि कमळावर देताना आपल्याला निश्चितपणे अभिमान वाटेल, कारण डॉक्टर उज्ज्वलाताई कोठारी आपल्या उमेदवार आहेत. त्यांच्या समोरचं कमळाचं चिन्हाच्या समोरचं बटन दाबूया आणि उद्या सकाळी लवकर आपण मतदान करून घेऊया. आणि हो, केवळ आपलं मतदान करून चालणार नाही, घरातल्या सर्वांचं मतदान करून घ्यावं लागेल. आपल्या परिसरातील जे जे काही आपल्या संपर्कातले आहेत त्यांना कमळाच्या चिन्हावरचं बटन दाबण्यासाठी प्रभाग तीन मध्ये जे काही चार बूथ आहेत, चार ठिकाणी, चार पाच ठिकाणी जिथे जिथे मतदानाची प्रक्रिया आहे तिथे आपण जावं लागेल. काही अडचणी आले तर त्यांचा आमचे साहिल आपल्या संपर्कात राहतील. मी सर्वांना नम्र विनंती करतो, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि उज्ज्वलाताई कोठारी यांना दिलेलं मत म्हणजेच माननीय देवेंद्रजींना मत, तेच मत म्हणजे माननीय देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मत. आणि म्हणून आपण उद्याचं मतदान शंभर टक्के करूया एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.